नमस्कार, पुन्हा एकदा रेक्स किचन कट्टामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. माझं नाव आहे रेखा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण chicken तंदुरी कशी बनवायची घरच्या घरी ते पाहिलं. आजही आपण एक चिकनचाच एक प्रकार पाहणार आहोत, तर त्याचं नाव आहे chicken fry. खूप टेस्टी होते ही डिश, तुम्ही स्टार्टर डिश म्हणून सर्व करू शकता. तर जास्त वेळ न घालवता चला करूया सुरुवात. आज पाहूयात आपण chicken fry.
तर सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे इथे अर्धा किलो chicken. हे बोनलेस chicken घेतलेलं आहे. आता ही जी चरबी आहे ते आपण एका छोट्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. याचं काय करायचं आहे मी नंतर सांगेन. आता याच्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत मॅरिनेशनसाठी. तर इथे आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा हळद, लाल तिखट घेतलेला आहे इथे दोन चमचे. यानंतर लागणार आहे धने पावडर साधारण दोन चमचे, गरम मसाला लागणार आहे इथे साधारण एक चमचा, काळी मिरी पावडर लागणार आहे आपल्याला इथे अर्धा चमचा, कसुरी मेथी लागणार आहे इथे आपल्याला अर्धा चमचा, आले पावडर घेतलेली आहे इथे ती अर्धा चमचा, आणि त्याचबरोबर आपण इथे अद्रक लसणाची पेस्ट पण वापरणार आहोत, ती आहे एक चमचा, ती पण ॲड करूयात. इथे घेतलेला आहे लिंबाचा रस साधारण एक चमचा आहे, तो पण ॲड करूयात. दही घेतलेला आहे एक चमचा आणि इथे घेतलेला आहे टोमॅटो सॉस, तो साधारण एक चमचा, आणि चवीपुरतं मीठ घालूयात. तिखटाचं प्रमाण हे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता लाल तिखट आणि मिरी पावडर या दोन्ही गोष्ट तिखट असतात, तर त्या मात्र बेतानेच वापरायच्या आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने एकत्रित करूया. आता चमच्याच्या साहाय्याने जर अडचण होत असेल तर सिंपल आहे, आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करूयात आणि व्यवस्थित असा हा मसाला चिकनला लागला गेला पाहिजे, या पद्धतीने आपल्याला मिक्स करायचा आहे. आता मिक्स करून झालेला आहे, पाहू शकता फार सुंदर दिसत आहे. आता याला आपण मॅरिनेशन करण्यासाठी साधारण एक ते दोन तास फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. झाकण ठेवायचं आहे याच्यावरती आपल्याला आणि साधारण एक ते दोन तास आपल्याला याला फ्रीजमध्ये मॅरिनेशन करत ठेवत ठेवायचं आहे. तर एक दोन तासानंतर जास्त काही करायचं नाही. आता कढई घ्यायची आहे, गरम करायची आहे जराशी, आणि जराशी गरम झाले की याच्यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता. बास, इथेच आपलं पन्नास टक्के काम झालेलं आहे. आता याच्यामध्ये जे मसाला लावलेलं chicken होतं ते ॲड करत जायचं आहे.
तर अगदी सोप्या पद्धतीने फक्त chicken मॅरिनेशन करायचं आहे आणि फोडणीसाठी तेल आणि कढीपत्ता वापरायचा आहे. तर हे chicken खूप झटपट होतं आणि खायलाही तेवढं सुंदर लागतं. आता हे व्यवस्थित असं आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. आता एक गोष्ट आपण विसरलो होतो ते म्हणजे चरबी. आता ती चरबी आपल्याला ॲड करायची आहे. अगोदर तेलामध्येच ॲड करायचे असते पण विसरले होते, तर हरकत नाहीये, मध्ये मध्ये होतं कधी कधी अशा गोष्टी, तर घाबरून जायचं नाहीये. तर आपण नंतर याच्यामध्ये थोडीशी मध्ये जागा करायची आहे आणि ती चरबी याच्यामध्ये ॲड करायची आहे. पाहू शकता तेल फार सुंदर सुटलेलं आहे आणि पुन्हा हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि शिजेपर्यंत आपल्याला सतत परतत राहायचं आहे, साधारण एक दोन मिनिटाला chicken शिजेपर्यंत. तर या पद्धतीचं chicken खूप सुंदर लागतं, कारण की याच्यामध्ये आपण पाणी वापरत नाही बिलकुलही, फक्त वाफेवर शिजून घेत आहोत. आता याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात आणि पुन्हा chicken व्यवस्थित असं एकत्रित करून घेऊयात. बघू शकता, बघूनच तोंडाला पाणी सुटलं असणार आहे, माझ्या तर तू सुटला आहे. फार सुंदर असं झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही chicken छान शिजलं गेलं आहे. तर आपलं हे chicken fry बनून तयार आहे. ही डिश तुम्ही स्टार्टर डिश म्हणून पण वापरू शकता. तर फार सुंदर होतं. आता सर्विंग प्लेटमध्ये याला काढून घेऊयात. तर पाहू शकता सुंदर असा चिकनला मसाला लागलेला आहे, छान असं शिजलं गेलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने खूप लवकर डिश बनते. फक्त मॅरिनेशनसाठी टाइम द्यावा लागतो, नाहीतर बाकीची सगळी कृती खूप सोपी आहे आणि खायलाही फार सुंदर होतं, खूप छान लागतं. तर हे आपलं chicken fry बनून तयार आहे, पाहू शकता फार सुंदर दिसत आहे.
तर ही डिश तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही चॅनलवरती येत आहेत, व्हिडिओ पाहताय, पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपला चॅनल पुढे जाईल आणि मी अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.
हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचे रेक्स किचन कट्टामध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत घरच्या घरी chicken sixty five आणि chicken chilli. अतिशय सुंदर, क्रिस्पी आणि पार्टीसाठी तर एकदम उत्तम बेत आहे. खूप पटकन होतो, फक्त मॅरि मॅरिनेशनसाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो. तर दोन्ही डिशेस एक नंबर अशा लागतात. स्टार्टरसाठी एकदम सुपर्ब अशी डिश आहे. एकदम हॉटेलपेक्षा सुद्धा, मी तर म्हणेल हॉटेलपेक्षा सुद्धा घरच्या घरी खूप सुंदर होतं. तर chicken sixty five आणि chicken chilli, चला पाहूया याची कृती. तर इथे आपल्याला लागणार आहे बोनलेस chicken. तर साधारण तीनशे ग्रॅम घेतलेला आहे. खूप मोठे पण नाही आणि खूप छोटे पण नाहीत, असे पीसेस करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर एका बाउलमध्ये घेऊयात. आता पहिल्यांदा आपण सर्वात प्रथम chicken मॅरिनेशन करत ठेवणार आहोत. तर यामध्ये कर ॲड करणार आहोत दही दोन टेबलस्पून. तर ते व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण रेड चिली पावडर वापरत आहोत, साधारण दोन चमचे आहे. याने तिखट होत नाही, फक्त कलर येण्यासाठी आपण ही रेड चिली पावडर वापरतो. तर ते पण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यानंतर आपण ॲड करत आहोत अद्रक लसणाची पेस्ट, ती एक चमचा आहे. त्याचप्रमाणे कढीपत्ता घेतलेला आहे बारीक चिरून, मिरी पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचे आहेत. अतिशय सुंदर होतं हे, घरच्या घरी खूप इझी पद्धत आहे. आता याला झाकण आपण साधारण सहा तास तरी आपण याला मॅरिनेट करत ठेवणार आहोत. तुम्ही हवं असेल तर रात्रभर पण ठेवू शकता. तर आपलं सहा तासानंतर chicken या पद्धतीने दिसत आहे, सुंदर असं मॅरिनेशन झालेलं आहे. आता या चिकनमध्ये आपण तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत. साधारण एक चमचा इथे पीठ घेतलेला आहे. आता ते मिक्स करूयात. आपल्याला हवं असेल तेवढंच आपण पीठ इथे वापरणार आहोत. जसं जसं लागणार आहे तसं तसं आपण ॲड करत जाणार आहोत तांदळाचं पीठ. आता इथे कलर येण्यासाठी मी फूड कलर वापरत आहे, लिक्विड लाल कलर आहे हा, तो पण आता व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. दिसायला फार सुंदर दिसत आहे.
तर यासाठी साधारण दीड ते दोन चमचे तांदळाचं पीठ लागलेलं आहे. तर हे chicken आपलं तयार आहे. आता याला फ्राय करून घेऊयात. एकदम मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे chicken fry करून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून chicken आतपर्यंत व्यवस्थित असं शिजलं जाईल. एकदम गरम तेलामध्ये तुम्ही केलं तर एक फक्त वरून लाल होतील पण आतमधून भाजणार नाहीयेत. तर साधारण चार ते पाच मिनिट लागतात याला भाजण्यासाठी. तर बघा, कलर चेंज झाल्यानंतर याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अतिशय सुंदर दिसत आहे, कलरही फार सुंदर आलेला आहे. जसं आपण बाहेर गेल्यानंतर आपल्याला खायला मिळतं तसाच अगदी कलर आलेला आहे. तुम्हाला फूड कलर आवडत नसेल तर तुम्ही टाकला नाही तरी हरकत नाही. आता याच पद्धतीने आपण उरलेले पण chicken व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि ब्राऊन कलर आला की याला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आपले हे chicken fry करून तयार आहे. आता chicken sixty five होण्यासाठी आपल्याला याला फोडणी द्यावी लागते. याच्यातलं आता निम्मं chicken आपण सिक्स्टी फाय करणार आहे आणि निम्मं हे आहे ते आपण chicken chilli करणार आहोत त्याचं. तर इथे एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊयात. सर्वात प्रथम आपण chicken sixty five करूया, त्यासाठी लागणारी फोडणी देत आहोत आपण. आता या याच्यामध्ये एक चमचा लसूण बारीक करून घेतलेला आहे तो ॲड करूयात आणि उरलेला एक चमचा आहे तो आपण चिल चिकन चिलीमध्ये वापरणार आहोत. तर इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आणि इथे कढीपत्ता घेतलेला आहे. चिकन सिक्स्टी फायमध्ये कढीपत्ता हा मेन इंग्रेडियंट्स आहे. तर ही फोडणी आपली बनून तयार आहे. आता याच्यामध्ये आपण घालूयात chicken जे फ्राय केलेलं आहे आपण. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि थोडीशी मिरी पावडर, ते पण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. दोन तीन मिनिट छान असं फ्राय करून घेऊयात. तर हे आपलं चिकन सिक्स्टी फाय बनून तयार आहे. अतिशय सुंदर असं चिकन सिक्स्टी फाय दिसत आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
आता आपण बघूया chicken chilli. तर थोडंसं तेल घेऊया पुन्हा एकदा पॅनमध्ये. त्याच पॅनमध्ये मी करत आहे. इथे एक चमचा परत बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे. छान असा व्यवस्थित फ्राय करून घेऊया तो पण. कढीपत्ता तो पण व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. मिरची घेतलेली आहे इथे. सर्व व्यवस्थित असं फ्राय करून घेऊया. आणि इथे आपण कांदा घेतलेला आहे, साधारण दोन ते तीन चमचा आहे बारीक चिरलेला. तो पण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. आता इथे ढोबळी मिरची घेतलेला आहे बारीक चिरून, त्याचप्रमाणे गाजर घेतलेला आहे, ते पण आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून छान असं परतून घेऊयात. थोडंसं मीठ घालूयात आणि छान असं एकत्रित करून एक दोन मिनिट असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घेतलेला आहे मी सोया सॉस एक ते दीड चमचा, शेजवान चटणी घेतलेली आहे एक चमचा आणि टोमॅटो सॉस तो साधारण एक चमचा. हे सर्व व्यवस्थित एकत्रित करून घेऊया, छान असं मिक्स करून घेऊया आणि एक दोन मिनिट आपण याला ठेवून देणार आहोत. आता थोडीशी मिरी पावडर, अगदी चिमूटभर वापरायची आहे, मिरी पावडर ही तिखट असते. आता हे व्यवस्थित असं एकत्रित करून एक मिनिट असं परतल्यानंतर याच्यामध्ये जे फ्राय केलेलं chicken आहे ते ॲड करूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात आणि दोन तीन मिनिट असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असं आहे, दिसायलाही फार सुंदर दिसत आहे. तर हे chicken chilli बनवून आपलं तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा, अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी बाहेरच्या सारखी टेस्ट. आता गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर. तर अतिशय सुंदर असं आपलं chicken chilli आणि chicken sixty five हे घरच्या घरी बनवून तयार आहे. तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा.
अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला पण विसरू नका. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.